Hello everyone, good morning all. आपल्या आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आत्ता सकाळचे 9, 9:15 वाजलेले आहेत. ॲज ऑलवेज मी बहिणीच्या घरीच होते. आता आंघोळ वगैरे करून छान तयार झाले आणि आईच्या आणि त्यांच्या घरी जात आहे, कारण की आज मी जात आहे हैदराबादला. संध्याकाळी 5:30ला माझी गाडी आहे. तर त्यांचं म्हणणं, आली तशी इकडे जा, तिकडे जा, फिर फिर, थोडं आमच्याबरोबर टाईम स्पेंड कर. तर म्हणून आज लवकर तयार झाली आणि आता अक्षय मला सोडतोय लोंढे गल्लीमध्ये आईन त्यांच्या घरी. येते शौर्या, तू तू येते माझ्या बरोबर? हा, चल येते, येते तू. बाय बाय, बाय बाय कर, बाय बाय कर, बाय बाय करते.
बाय बाय मग.
चल मग, येऊ का योगेश्वरी?
हो, या मग.
घ्या मग, काळजी घे सगळ्यांचीच, तुझी पण घे. हा, चल बाय. चल मग भारती इथे. तू आता असंच क्लासला जाणार आहे का बेटा? कुठे जातो प्रिया हा क्लासला? पाय पाय जातो का मग? बॅग आणली? हा, आणली, मोठी बॅग आणली. आणि हे बघा, हे आमचं पिलू बघा, हे आमचं पिलू बघा, गुड गुड बाळ आहे ना बाला, आहे ना बाला. चला, फर्स्ट टाइम एवढी 8-10 दिवस राहिली, खूप छान वाटलं मला. म्हणजे अक्षरशः जायची इच्छा होत नाही, पण जावं लागेल. तर लवकरच ही माझ्याकडे येईल किंवा मी हिच्याकडे येईल. हा बाबला का? चला, चालेल, बाय बाय.
बाय, लवकर या.
लवकर भेटू आपण. हा, जाऊ, थोडं जोरात लाव.
दरवाजा लावा. हा, नाही, आलो घेतो मी.
आमचा समर्थ, हे बघ, हे बघ, हे बघ, वरती बघ बाळा. हा, कोण आहे इथे? समर्थ आहे, समर्थ आहे, समर्थ. समर्थची मम्मी म्हणजेच प्रिया, ती पण मग थांबली रात्री की मावशी आहे बुवा, पण मला घरी यायलाच खूप उशीर झाला. आम्हाला काही गप्पा मारायलाही मिळाल्या नाही. चला ठीक आहे, होप सो की आपण लवकर भेटू. का ग प्रिया?
हो.
काय म्हणता याला?
घरघंटी.
हे बघा.
घंटी घर.
<laughs> घंटीघर. अच्छा, एका वेळेस किती धान्य दळलं जातं?
5 किलो.
5 किलो का? चांगलं दळलं जातं का? बरेच वर्ष झाले ना घेऊन? हा ना. केवढ्याची घेतली होती? छान आहे बाई. मला वाटलं खूप मोठी असते की काय गिरणी, एवढी छोटी आहे तर घेऊन टाकेल मग मी पण. ही बघा, यांच्याकडे आहे घरघंटी. घरच्या घरी हे दळणं दळतात. तर हे बंद असतं तर पीठ वगैरे काय उडत नाही, थोडाफार आवाज होतो. छान आहे. आता कधी येशील आई तू माझ्याकडे? आता मी तर आहे दिवसभर. मे मध्ये नक्की का? किती दिवसासाठी? हा का? विवर्स, हे बघा, तुमच्या सगळ्यांसमोर आई सांगते की 15 दिवसासाठी येणार आहे. जर नाटकं केले माय <laughs> घरी आल्यावर की अगं ते असं, अगं ते तसं, मग बघ. सुनबाईने पोहे बनवले होते, पण सकाळी सकाळी 8:30लाच बनवले होते आणि मी शक्यतो 10 वाजेपर्यंत काही खात नाही, त्याच्यामुळे मग मी तिला म्हटले नको म्हटलं, मी नंतर आता घरी जाऊन.
आता मी ब्रेकफास्टला घेत आहे दूध आणि रोट. हे रोट बनवून आणलेले रव्याचे रोट आहेत हे. 12 वाजून गेलेले आहे, बऱ्यापैकी ऊन आहे. आणि हे बघा, आज देखील यांच्या झाडाला किती सुंदर मस्त गुलाबाचं फूल आलं. आणि ह्या झाडाला आलेली फुलं एकदा मी स्वामी समर्थ महाराजांना घेऊन गेली, त्यानंतर परत कुठल्या देवाला गेलो आम्ही, हां महादेवाला पण मी इथलेच फुलं घेऊन गेली होती. तर खूपच छान फूल उगवलेले आज देखील. आणि आम्ही तिघी जणी छान असं तयार होऊन निघालोय. आमच्याबरोबर अक्षय पण आहे आणि आम्ही जात आहोत. कुठे कुठे जात आहोत?
हॉटेल जय मल्हार.
हा.
Branch number 2.
<laughs> हा, सिन्नरमध्ये हॉटेल जय मल्हार म्हणून आहे, तिथे आम्ही नॉनव्हेज खाण्यासाठी जात आहोत.
Non veg खायला.
आणि हो, एका ताईंनी कमेंट केला, ताई तुमच्या वहिनींना ड्रेस घालायला सांगायचे ना, त्यांना ड्रेस घालावेसे वाटत असेल तर का गं बाई तुम्ही
नाही, तसं काही नाही, घालतो आम्ही.
घालता ना?
घालतो, बाहेर जायला घालतो, जीन्स घालतो, टॉप घालतो, पण मग ते म्हणजे जेव्हा वाटलं तेव्हा घालतो, कधी नाही. आता घरात थोडी घालणार आहे, घरात पण घालू शकतो, पण मग एकत्रित फॅमिली आहे, मग बरं नाही वाटत.
तुमच्यावर काही बंधन आहे का?
बंधन नाहीये, पण मग सुरुवातीपासून घरात घातले नाही, त्याच्यामुळे मग नाही घालावी वाटते. बाहेर गेल्यावर घालतो, नाशिकला गेलो तरी घालतो.
हा, दोघी घालता. हो ना?
हो.
तर घरातून त्यांच्यावर कुठल्याही प्रकारचे बंधन नाहीये.
नाही.
उलट ते आमच्याकडे आल्यानंतर आम्ही त्यांना वेस्टर्न कपडे घालायला लावतो, ही ही जीन्स टॉप वगैरे सगळे घालता.
घालतो आणि कपडे आहे भरपूर, पण मग
हा, तर असं बंधन नाही त्यांना, त्यांच्या मनाने त्या घालू शकता आणि घालतात सुद्धा जेव्हा फिरायला जाता मिस्टरांबरोबर, मुलांबरोबर. तर गैरसमज नसावा, राईट?
हो ना.
आणि हे आहे ते जय मल्हार हॉटेल, जिथे आम्ही हा, हाडकं तोडा.
आता हाडकं तोडायला चालू आहे का?
हे प्रभू, अक्षु भाऊ.
हे बघा, आमचा अक्षुष काय सांगतोय, आम्ही तिथे हडकं तोडायला आलोय. गाड्या वगैरे लागलेल्या दिसत आहे तिथे. हा, छान. इथे आम्ही आलेलो आहोत. छान आहे ग्रीनरी वगैरे मस्त. जय मल्हार खानावळ म्हणून फुलांची झाडं वगैरे. आता मध्ये गेल्यानंतर आपण बघूया जेवणाची क्वालिटी कशी आहे. गाडीत नीट दिसला नाही ना बाई, तुम्ही जवळजवळ या. माझ्या दोन्ही भाऊजाया छान अशा तयार झाल्या. हा, चला चला, घ्या मध्ये, मी खानावळ घेते ना. हो ना. तर चला, इथलं ना ह्या खानावळचं मटण वगैरे खूप छान असतं. ॲक्च्युली यांचं एक तिथेही आहे. कुठे गेले ते, कुठे गेले? बसले फोटो काढायला आलो. काढले गेले फोटो. चला, अक्षय घेऊन आला सिन्नर फेमस काय जय मल्हार खानावळमध्ये. मी माझ्या भावांकडनं वगैरे बरंच नाव ऐकून आहे, कारण आता माझ्या माहेरचं आहे ही खानावळ. तर आज जेवल्यानंतर आपल्याला कळणार आहे की खरोखर यांच्या मटणाची टेस्ट कशी आहे, नाही का? हे लोक सिन्नरकर फार कौतिक करतात, तर म्हटलं चला आज आपणही खाऊन बघू कसं आहे जय मल्हारचं मटण.
आज बघू ट्रायल.
तर हे आमच्याबरोबर आलेलं एक व्हेज मेंबर आहे स्वाती. नॉनव्हेज सध्या नाही खाते की कायमचं सोडलं?
सध्या नाही खाते ना? तिचं काही व्रत वगैरे चालू आहे? काय चालू आहे? व्रत चालू आहे, ठीक आहे. तर म्हणून तिने काजू पनीर मागवलं आहे आणि तिचे जे प्यारे प्यारे जेठजी आहे, माझा भाऊ आम्हाला इथे घेऊन आला आहे. आता त्याने बऱ्याचदा ट्राय केलं असेल ना इथलं मटण?
हो.
तर आज आम्ही खाऊन बघणार आहोत कसं आहे, काय आहे आणि खाल्ल्यानंतर मग तुम्हालाही सांगू कशी होती टेस्ट. असं आम्हाला इथे येऊन बराच वेळ झाला, परंतु ते आम्हाला जरा स्पेशल ट्रीटमेंट देणार आहे, राईट मिलिंद?
येस.
ते आम्हाला जरा स्पेशल भाजी बनवणार आहे, म्हणून त्यांनी आम्हाला जरा वेट करायला लावलं. तर बघूया आता आपण त्यांची स्पेशल भाजी कशी आहे. तर इथे तुम्ही बघू शकता, इथे मस्तपैकी मटण सुक्काच्या ह्या दोन प्लेट आहे. इथे आहे पिवळा रस्सा, त्याचबरोबर कांदा, लिंबू. त्यानंतर या थालीमध्ये आहे मटण मसाला. इकडे पण रस्स्यामध्ये त्यांनी एक बॉईल अंड सोडलं आहे. इथे एक्स्ट्राचा रस्सा दिला आहे. इथे ही सुकट चटणी, भात, एक अंडा. नाही, ह्या अशा बऱ्याच ह्या तीन प्लेट आहे ना इकडे आहे ना ह्या दोन. तर ह्या अशा तीन चार प्लेट आम्ही मागवलेल्या आहे आणि आम्ही आता याच्यावरती तुटून पडणार आहोत आणि आम्ही आमचं मटण एन्जॉय करणार आहोत. त्याच्यासाठी ज्योती आणि मी बरेच एक्सायटेड आहोत, हो ना?
हो.
चला मग करायची सुरुवात. चलो.
छान आहे, छान आहे, चव छान आहे.
सांग. घे आता. टेस्ट केलं गेलं माझं, छान आहे, मस्त आहे टेस्ट. आपण घरी छान बनवतोच, इवन माझ्या भाऊजाई घरी छान बनवतात, पण इथली जी टेस्ट आहे ती जरा डिफरंट आहे आणि छान लागते, मस्त आहे. Thank you Milind. तुम्ही बघू शकता, मी माझी प्लेट छान अशी क्लीन केली आणि खूप जास्त जेवण झालं, एकदम भारी जेवण झालं, छान होती टेस्ट ना?
हो ना, आमच्या सिन्नरची प्रसिद्ध खानावळ आहे.
हा, यांच्या सिन्नरची प्रसिद्ध आहे. छान होतं, छान होतं, मस्त मजा आली.
जेवण छान.
मस्त थंड वातावरण आहे आणि इथे यांनी अशी धूपबत्ती लावली आहे. खूप हेवी जेवण झालं आमचं. चल मिलिंद. ॲक्च्युली बरंच नाव ऐकून होते आणि मग म्हटलं चला आपण आहोत तर जाऊ जेवायला. तर छान वाटलं. झाले आमचे जेवण वगैरे, निघालो आम्ही. ऑलमोस्ट आता 3:15 वाजले. मला 5:40ची माझी गाडी आहे, तर निघावं लागेल आता 2 तास. फुलं बिलं लावून आमच्या फुल राण्या फोटो काढताय. ए, हे किती सुंदर फुल आहे, हे बघ ना हे, वाव. हा, ते म्हणते मी, हे हे पर्पल कलर, खूपच छान छान फुलं. हा ना, हा शंकराला वाहतात का?
गोकर्ण का काय म्हणता बाई त्याला?
गोकर्ण का?
हा.
छान आहे. इथे पण फुलं वगैरे, तुळस पण छान आहे मस्त पैकी आणि छान आहे. <laughs> आम्ही ना ज्यांचं झाड होतं ना त्यांना विचारून फुल तोडलं माझ्या छोट्याशा भाऊजाईने. तर ह्या फुलामध्ये ना शिवलिंग असतं.
शिवलिंग असत ना?
कुठल्या मैत्रिणीला ह्या फुलाबद्दल, अगं ते बघ ना मध्ये दिसतंय असं शिवलिंग सारखं.
हो, दिसतंय ना, हो.
तर खूप सुंदर असं फुल आहे, तुझ्या साडीशी मॅचिंग पण आहे.
हो, पण नको.
लावायचंय का तुला केसांना लावायचं? आणि हे आमच्या फॅमिलीतलं रोमॅन्टिक कपल आहे, हेमा मालिनी, धर्मेंद्र, अमिताभ, जया <laughs> यांचा फोटोशूट चालू आहे.
अरे रेखा राहिली, रेखा रेखा राहिली, रेखा राहिली.
हा, रेखा कुठे आहे?
अरे पण ती.
पण राहिली ना ती पण.
अच्छा, रेखा अमिताभ का?
ते काय नवरा बायको आहे का?
आणि त्यांचे फोटो काढत आहे स्वाती मॅडम आमच्या. चला चला,
आपलं ते
मजा आली मला. आणि आज मला एवढं भारी वाटतंय ना, बऱ्याच वर्षानंतर मी 8 दिवस राहिली आणि माझ्या फॅमिली बरोबर मी फॅमिली टाइम एन्जॉय केला. हे क्षण एकदा म्हणजे हे क्षण पुन्हा पुन्हा येणे नाही असं. आता येईल मी दिवाळीला वगैरे.
किती वेळ लागला गं तुम्हाला यायला कुठे?
अगं आम्ही गेलो ना त्यांच्याकडे, ऑलरेडी जी भाजी तयार होती ना त्यांनी आम्हाला ती नाही वाढली.
हम्म हम्म हम्म.
आता मिलिंद शेठच्या बहिणी, मालू भाटजिरेंच्या मुली, दादांचा फोटो बघ ना तुझ्या शेजारी किती छान आहे.
हा हा. हो हो, खूपच छान आहे.
हा कदा नाही ते काय बोलले, आणलेलं मटण संपलं म्हणे. आता आम्हाला नॉनव्हेज खायचं होतं ना, मेंबर जास्त होते.
हम्म हम्म हम्म.
मग ते बोलले की कमी आणलं होतं म्हणे, माणूस गेला आहे म्हणे मटण घ्यायला. म्हणजे आम्ही गेल्यानंतर मटण घ्यायला माणूस गेला आणि नंतर ते सगळं बनलं.
मग ते शिजवलं.
म्हणजे तेवढ्या वेळात घरी स्वयंपाक करून खाल्ला असतं.
अरे बापरे.
नाही पण आपण घरी पण छानच बनवतो, पण एक डिफरंट टेस्ट असते ना, त्यांची करण्याची पद्धत, आपली करण्याची पद्धत.
हो हो हो. आणि कधीतरी मग गेलं पाहिजे.
आणि कधीतरी मग मी येताना तेच म्हटलं, जेवण महत्त्वाचं नसतो, हा जो टाईम आपण एकमेकांबरोबर स्पेंड केला, थोडं पिकनिक सारखंच फील झालं ना का गं, थोडं आलोय बा, मस्त छान वाटलं.
स्पेंड करतोय हो. छान वाटलं घराबाहेर. हम्म हम्म हम्म.
तर मस्त वाटलं आता मला.
आता तुम्हाला मिलिंद म्हणल्यावर तुम्हाला वागलं
तू तर काय,
अगं माझं काय झालं, आज माझ्या सकाळपासून बाहेरचे कामं चालू होते.
कवा या माणसाच्या
हां
घरात तुझ्यासोबत जास्त गप्पा करता यावा म्हणून रजा घेतली आणि एक दोन कामं होते.
हां
पण असं झालं त्या एक दोन कामांनाच मला इतका वेळ लागून गेला.
ते बाई माणूस केला ते माणसं लय भारी.
पहिले ते ATM मध्ये खूप वेळ लागून गेला.
हां
त्याच्यानंतर बँकेत गेले, तिथे बराचसा वेळ लागला. दुसऱ्या बँकेत काम होतं.
हां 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 हां.
हां.
झाले का मग कामं सगळे?
हो हो, झाले झाले. आता शेवटचं काम राहिले फक्त साड्यांची इस्त्री.
हम्म.
एक तास वेळ आहे तो करून घेते.
हा का, चालल्या का म्हणजे तुम्ही?
हो हो.
अच्छा, मग मी जायच्या वेळेस येणार नाही का?
विठ्ठल माझा दोस्त आहे तुम्हाला लहान घेऊ.
मला आत्ताच टाटा बाय करते का तू?
नाही जरा वेळ थांबते ना 10-15 मिनिट.
ही बघा माझी बहीण इथे रडते, मी तिला चांगले सल्ले देते, स्वतःकडे लक्ष दे.
रड ना, रड ना, अरे रड ना, अरे रड ना,
हा काय चांगला सल्ला झाला का?
रड, रड.
म्हणे
अरे तू रड दाखव ना.
रडला बाई.
रड, रड.
म्हणे ती तर चांगली आहे.
अरे रड, अरे तू
चांगले नाही. ते राहू दे.
हा ना, काय घेऊन आली ग अक्का?
तू बोल
बाई ग, किती गुणाची ग.
तुझ्या बाई तू सांगितलं नाही ना या माझ्या बहिणी.
हा हा ना, बघू गवारचं शेंगा ना ग.
हो हो, गावठी गवार आहे.
सांगत राहणे माझ्या बहिणी.
झालेले हुशार आहे.
आणि सांगितलं पाहिजे यार.
गावठी गवारचं अगं प्रशांतजींना गावठी गवारचं शेंगा आवडता ना, मग ती पाय ना बाई ग.
बाई बाय, अक्काला किती काळजी का बाई दादी.
बहिणीचं प्रेम असं असतं, बहिणीची का हे कोणाला नाही येणार, बहिणी भावाची. बाय खूप मैत्रिणींनी कमेंट केला की माहेरचं सुख ते त्याचं शब्दात वर्णन नाही करू शकलं. आता मी गाद्यांचं बेडशीटचं ते सगळं सांगत होते, म्हटलं दुकानातून घेतल्या या सर्व साड्या.
ये ना ग, नाशिकला आहे ना जत्रा हॉटेल जवळ श्री हरी टेक्सटाईल म्हणून आहे.
हा.
तिथं होलसेल साड्यांचं रेट असतं.
हो का?
हा, आणि आता सध्या मान्सून सेल चालू आहे ना.
हा.
म्हटलं चांगल्या रे आमच्या सर्व स्टाफच्या बाया सर्वच गेल्या होत्या सोबत. म्हणे चला मॅडम, माझी नव्हती इच्छा जायची, पण त्या म्हणे चला मॅडम चला एकदा बघा तर खरी म्हणे नुसत्या.
हा हा हा.
मग किती साड्या घेतल्या तू?
मग गेलो आम्ही. हे काय 7 घेतल्या.
हो का?
हा, चांगल्या कमी रेंज मध्ये मिळाल्या ना, म्हणून मग घेतल्या.
हा बघ. हा बघू एक एक.
बघ ना.
अरे वा, किती छान आहे किमतीच्या मानाने, खरंच छान आहे ग. हे बघ ना, हिचं पण मस्त आहे कलर डिझाईन आणि डिफरंट डिफरंट आहे.
हो,
ही पण छान आहे, मस्त आहे ग्रीन कलरची.
वेगवेगळे पॅटर्न घेतले.
हा, नाशिकला जत्रा हॉटेलच्या तिथे ना, छान आहे.
हो हो
1 2 3 4 5, मस्त. आणि ही फक्त महागाची आहे ना?
हो हो.
हा छान छान, ही मस्त आहे, छान. या बघा, ह्या मॅडम एवढ्या साड्यांच्या खरेदीला लागल्या आहे. हा, एवढ्या साड्या घेतल्या आणि आता आम्हाला सांगते घ्या घ्या तुम्हाला. नाही, छान मस्त सगळ्यांचे डिफरंट डिफरंट कलर आहे, मस्त छान छान ब्लाऊज शिवू. मी अजून खारीन रोट नाही आले ना?
नाही.
मग ती ब्लू पिशवी तू पॅक केली का कुरड्या बिरड्या? नाही ना? म्हटलं एकदमच सगळं ठेवू व्यवस्थित, नाही का? हां, मिलिंदवरती झोपलाय का? हा ना. प्रतीक आणि करीनाला मामाच्या गावचा खाऊ म्हणजे खारी, जी खूप आवडते आणि जी खायलाही खूप छान लागते. आणि अक्षरशः ही खारी आत्ता गरम लागते हाताला, फ्रेश आत्ताच तयार झालेली आहे. आणि त्यानंतर हे 1 किलो रोट देखील आणले आहे. तर आता मी माझं सगळं जे नेण्याचं सामान माझ्या भाऊजांनी दिलेलं आहे, कुरडया, वडे, 2 प्रकारचे वडे, त्यानंतर खारी खोबऱ्याचे लाडू, या एक भाऊजाई आणि ही बाजरीचं पीठ आणि गवारच्या शेंगा मोठी बहीण घेऊन आली.
एक पावसाळी पण घेऊन जा.
आता हे सगळं सामान मी पॅक करते.
आता परत ये लवकर हा.
हा.
येशील ना?
नक्की दिवाळी.
आयुष्यमान भव.
तरी मी पाया पडले. यशस्वी भव.
बघू.
तू नको पडू नको.
अहो, पडू द्या. या बरं का, लवकर या.
हा हा, तुम्ही पण या बरं का.
आता आम्ही ना
हा.
कॉलेज
उन्हाळ्याशिवाय.
नको तिच्या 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 पण नाही बाई.
अहो पडू द्या ना, पडू द्या, पडू.
अखंड सौभाग्यवती भव, सुखी भव.
मस्त जायचं सुट्ट्यांमध्ये हैदराबादला घेऊन.
काय काय
या सुट्ट्या तर अशाच गेल्या ना हो.
आयुष्यमान भव. आरू, देव तुला सगळी विवेक बुद्धी मी तुला.
मी सांगणार आहे पुढच्या वेळेस एप्रिलमध्ये आम्ही ना मे मध्ये क्लास राहता, एप्रिलमध्ये सुट्ट्या ना 15
इकडं पाय लोटांगण चालू झालं खाली.
आयुष्यमान
दिवस
लोटांगण चालू झाली.
तुला सगळी विवेक बुद्धी देव.
कुठे जायचंय.
ए बाई, जाऊ का मी? विद्यार्थी आले माझे.
हा हा हा,
परत ये लवकर हा. विद्यार्थी.
या नक्की.
नक्की दिवाळीला दिवाळीला आखी फॅमिली तिकडे तुझ्या.
हा, अरे बाबला भेट ना.
वजन कमी झालं किती छान वाटतं पाय बरं. हा
हा ना, किती भारी दिसतो
हा
मग
अजून बारीक व्हायला पाहिजे, पोट
पाहू ना, उद्या दुपारपर्यंत पाहू.
गोरा पण होऊन जातो वजन कमी झालं का.
पोट.
अशीच गलगल म्हणाले यायचं कबूल केलाय तू आईला.
5 मिनिटं.
हो हो, हा हा हा,
हे 5 मिनिटात गाडी बस स्टँडला ना,
5 मिनिटं.
हम्म.
त्यांचा फोन होता का?
मग म्हटलं बाई फोन हा हा, आयुष्यमान भव.
अगो बाई,
या. हा, छान वाटलं मला.
माझं पण घे थोडस.
हा हा.
छान
हे बरं का.
ए.
आहे ना की 5:40 ला येणार होती गाडी बुवा. चला, bye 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 Shantu. चला चला, गाडीवाला आलाय.
रमेश भाऊ रमेश भाऊ तिकडून हात करतो.
हा ठीक आहे, बाय बाय. हा हा, निघाली ना. हा चला अक्षय, गाडी चुकून जाईल ना.
हा ना.
Happy journey.
Thank you, bye bye. मला सोडायला मम्मा येते आणि भारतीताई येते आणि आपला अक्षू येतोय. निघाली मी आता घरातनं. ड्रायव्हरचा फोन आला होता की 5 मिनिटात गाडी तिथे येईल, तर अजून 5-10 मिनिटात, 5 मिनिटात आम्ही पोहोचूनही जाऊ. आणि आता अशा पद्धतीने माझा प्रवास सुरू झालेला आहे. ॲक्च्युली आम्ही बस स्टँडकडे आलो ना सिन्नरमध्ये, जिथून ही गाडी होती तिथे ट्रॅफिक जरा जाम होतं, तर थोडं 5 मिनिट लागले मला गाडीपर्यंत पोहोचायला. आता 6ला 10 कमी आहे, तर चला बघूया 6:30ला मी उद्या पोहोचेल. I hope की 6:30 म्हणजे वेळेमध्ये पोहोचेल. थोडंफार पुढे मागे झालं तरी काही नाही. प्रवास माझा सुरू झाला. रात्रीचे 10 वाजलेले आहे. तर रस्त्याने हे हॉटेल निसर्ग म्हणून आहे, तर इथे गाडी डिनरसाठी थांबलेली आहे. आणि ह्या गाडीने नाही, ह्या नाही, ह्या गाडीच्या त्या बाजूला माझी गाडी आहे, मी जिच्याने ट्रॅव्हल करते. तर दुपारी एवढं हेवी लंच झालंय आज की मला डिनर करण्याची बिलकुल इच्छा नाही आणि भूकही नाही आहे, त्याच्यामुळे तर मी काय डिनर वगैरे करत नाही आहे. आणि माझ्या तिकीटवर म्हटलं आहे की 6:30पर्यंत मी सकाळी पोहोचून जाईल. प्रशांतजी, प्रतीक, करीना सगळ्यांचे व्हिडिओ कॉल येऊन गेले आणि 10 दिवस माहेरच्यांबरोबर राहून मी निघाल्यानंतर तर मी सगळ्यांना खूप मिस करते. आईचाही बिचारीचा फोन येऊन गेला, बहिणींचे फोन येऊन गेले, कुठपर्यंत गेली गाडी. गाडीवर मध्ये काय मी पडताच सीटवर आडवी होऊन जाते आणि मोबाईलवर टाइमपास करते किंवा व्हिडिओ एडिट करते. तर आपले उद्यापासून रेग्युलर हैदराबादचे व्हिडिओ येतील. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much.